सेम वय आणि तेच इंडस्ट्री, तेच स्ट्रगल, तोच एकत्र तुम्ही पाहिला एकमेकांचा. सो डेटिंग किती वर्ष केलं? किती वर्ष डेट करत होता आणि किती वर्षांनी मग लग्न केलं?
बघ ना, अठ्ठ्याण्णवा अठ्ठ्याण्णवाव्या वर्षी अ, मी प्रपोज केलं तिला.
डेटिंगचा प्रवास कसा? सॉरी.
अठ्ठ्याण्णव साली.
अठ्ठ्याण्णव साली.
अठ्ठ्याण्णव साली आणि दोन हजार सहा साली लग्न झालं.
आणि सहा साली आम्ही लग्न केलं. पण म्हणजे ना काही वर्ष काही महिन्यातच आमचं असं ठरलं होतं की लग्न करायचंय.
हं.
म्हणजे डेटिंग किंवा अफेअर या झोन पेक्षा सुद्धा आम्हाला लग्न करायचंय.
तेव्हा असं काही नव्हतं. हां.
म्हणजे आमचे आमचे आम्ही सेटल झालो की आपल्याला लग्न करायचंय हे ठरलं होतं.
ओके. लग्न करायचं.
आणि एकमेकांच्या या अ, म्हणजे माझ्या करिअर सुरू झालं होतं तेव्हा, तिचं एज्युकेशन सुरू होतं, तर तिच्या एज्युकेशनल गोष्टींसाठी पण अ, ज्या ज्या गोष्टी तिला कराव्याशा वाटत होत्या त्यासाठी अ, सुद्धा अ, <clears throat> माझं हे असायचं मत, ती जाणून घ्यायची.
हं. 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 हं.
आणि अ, तिचं जेव्हा एज्युकेशन कंप्लीट झालं, मग तिने जर्नालिझम केलं, त्यावेळेला सुद्धा माझं जे बी एसला जाणं व्हायचं. आणि त्याच्यानंतर तिने जेव्हा पहिल्यांदा जॉब केला तेव्हासुद्धा वैजयंती आपटे, अ, विनय आपटे यांच्या मिसेस, त्यांना मी सांगितलं की असं असं माझी अ, होणारी जी आहे तिला असं असं जर्नलिझम केलं आहे तिने, तर तिला आपल्याकडे काही संधी मिळेल का?
हं. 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 मिळेल का?
आणि मला असं असं वाटतं की त्यांनी लगेचच दुसऱ्या दिवशीच अ, मानसी नावाची एक तेव्हा सिरियल होती
लगेच लगेच हो.
हं, हं.
हो, अल्फा मराठीवरती.
अ, अल्फा मराठीवरती, आणि लगेचच जॉईन व्हायला सांगितलं.
ओके. हां.
सो एकमेकांच्या साथीने आम्ही खूप एकमेकांना सपोर्ट करत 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 आज इथपर्यंत येऊन पोचलो.
अ, मला विचारायला आवडेल की जेव्हा तुम्ही रिलेशनशिप सतरा अठरा वर्ष, मी अगदीच खूप लांब देते, पण ते एक असतं ना की बघितल्यावर की हा माणूस परफेक्ट आहे बाबा आपल्यासाठी, हा माणसातला हा गुण माझ्यासाठी बाबा परफेक्ट आहे, जरी तो दुनियासाठी नसेल पण तो माझ्यासाठी आहे. सो तो एक गुण सुशांत सरांमध्ये काय दिसला होता की तो गुण आजपर्यंत तो तसाच आहे?
पॅशन.
हम्म.
म्हणजे मी नेहमी सांगते, he is very passionate about his work, about his social work किंवा आता पॉलिटिकल ह्याच्यात पण तो ऍक्टिव्ह आहे.
कामावर हम्म. हम्म.
He is very passionate आणि खूप कन्व्हिन कन्व्हिन्सिंगली काम करतो तो.
हम्म. हम्म.
त्याचं कन्व्हिक्शन जबरदस्त असतं. म्हणजे एखाद्या गोष्टीतनं एखादी कल्पना त्याच्या डोक्यात आली, इव्हेंटची म्हण, कार्यक्रमाची म्हण, की मला असं ते चित्र दिसत नाही कधी कधी, पण त्याच्या डोक्यातनं चित्र क्लिअर असतं आणि ते तसंच्या तसं काय म्हणूया एक परफेक्ट होण्यासाठी ना तो अविश्रांत मेहनत करतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
लाईक मेहनतीला पर्यायच नाही.
बरोबर. ओके. सो रिलेशनशिप, जेव्हा तुम्ही रिलेशनशिपमध्ये होता तेव्हा असं फ्रेंड्सला कोणाला सांगितलेलं का, किंवा इंडस्ट्रीमध्ये कोणत्या फ्रेंड्सला असं आवर्जून सांगितलेलं का ही माझी गर्लफ्रेंड आहे बाबा आणि आम्ही लवकरच लग्न करणार आहोत असं?
दुनियेला माहित होतं,
<laughs> सगळ्या कोणाकोणाची नावं घेऊ आता?
फ्रेंड्सला काय, दुनियेला माहिती होतं. आणि सगळेच, म्हणजे अंकुश चौधरी पासून संतोष जुवेकर,
पण तरी कोण होते ते?
जितेंद्र जोशी, सुकन्या मोने,
जितेंद्र जोशी,
हम्म.
संजय मोने, संजय जाधव, हर्षदा खानविलकर, उदय सबनीस.
उदय सबनीस.
काय रिएक्शन्स होत्या त्यांच्या?
काय नाही, ते सगळ्यांचा सपोर्ट होता.
सपोर्ट होता.
आणि आमचं लग्न ठरवताना सुद्धा तिच्या बाबांनी उदय सबनीस अ, यांना सांगितलं होतं की तू सुशांतशी एकदा बोलून घे की त्यांचं, आणि त्या दोघांशीही बोलून घे की ते काय त्यांचं फ्युचरचं प्लॅन आहे.
हं. बोल. हं. हं, हं. हं, हं.
सो उदय सबनीस यांना आम्ही भेटायला गेलो होतो
दोघंही?
कारण उदय काकांना मी अगदी म्हणजे एवढी असल्यापासनं अ,
दोघंही.
ओळख.
माझ्या बाबांचा मित्र होता, त्यांनी एकत्र काम केलं होतं.
हं.
त्यामुळे त्याला मी अशी भाची पुतणी अशा सारखीच होते आणि सुशांतला पण खूप यंग एजपासून त्यांनी एकत्र काम केलं होतं.
ओळख. हं, हं.
त्यामुळे त्याला आम्ही म्हणजे बच्चे हे, तर बोलून बघूया ह्यांचं काय नक्की ठरलंय, सीरियस आहेत ना वगैरे.
हं. हं. हां, हां.
असं त्याने आमची एक दोघांची बसून एक अ, शाळा घेतली होती, की काय नक्की मला सांगा तुमचं काय ते.
<chuckles> प्रॉपर. हां, हां, हां.
आणि हे सगळेच लोक माझे सासरे जे आहेत जगदीश बर्वे, त्यांचे मित्र होते.
हं, हं. ओह!
म्हणजे उदय सबनीस म्हणा किंवा संजय
हं.
संजय जाधव, हो.
जाधव. संजय जाधव तर मला वाटतं बाबांबरोबर काम पण केलं होतं.
हं. हं.
काम केलेलं आहे. संजय मोने.
ओह!
सो ते सगळ्यांनाच माहीत होतं की
उज्ज्वला जोग.
हं.
हां. आणि माझी तेव्हा सीरियल पण खूप जोरात चालू होती.
ह्या सगळ्यांनाच माहिती होतं. जोरात चालू होती गोजीरवाण्या घरात.
गोजीरवाण्या घरात, आभाळ माया, सगळंच म्हणजे पॉप्युलर होतं.
हं. हं. चांगलं.